किती छानपैकी बघा फुलली आहे, हे बघा एकदम खुसखुशीत झाली आहे. तुम्ही अशीच अशी सेम करून बघा. कुरडई तळून खायला आवडेल, दुधातून किंवा नारळाच्या रसातून खायला आवडेल, कुरडईचा उपमा करून खायला आवडेल. सोडा, पापड, खार, तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. आणि ही कुरडई कशी बनवायची ते तुम्हाला मी आज दाखवते. चला तर रेसिपीला सुरुवात करते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला तांदळाची कुरडई करून दाखवणार आहे. ह्या कुरडईमध्ये मी पापड, खार, सोडा वगैरे बिलकुल वापरणार नाही आहे. आणि मेन म्हणजे आणि त्या कुर्ती कुरडई फक्त तळूनच नाही तर नाश्त्याचे दोन प्रकार अजून करून खाऊ शकता. अशी कुरडई करून मी तुम्हाला दाखवणार आहे. एक वाडगा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवून चक्कीवरून दळून आणले आहेत आणि हा एक वाडगा मी पीठ घेतला आहे. थोडासा मी हा इथे डिंका घेतला आहे. हा लाडवात घालतात तो डिंका आहे. हा डिंकाचा डिंकाचा वापर का करणार आहे की आपण ते जेव्हा वाळवणीचे पदार्थ करतो ना त्याला खवट वास येऊ नये म्हणून डिंकाचा वापर करायचा आहे. तर मी हा डिंका घेतला आहे. तर हे बघा, जेवढं पीठ घेतलं आहे ना त्याच्या दीडपट पाणी घेणार आहे मी. म्हणजे थोडं पाणी मी काढून ठेवणार, दीडपट पाणी घेणार, त्यातलं थोडं काढून ठेवणार. तर एक एक वाडगा पीठ घेतलं आहे ना, तर मी बघा एक वाडगा भरून पाणी घेते, म्हणजे दीड वाडगा पाणी घेते. बघा एक आणि हे दुसरा अर्धा. गॅस चालू करते. गॅस चालू केला, पाण्याला चांगली उकळी काढायची आणि इकडे मी मीठ घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पा पाण्याला चांगली दणदणून उकळी काढायची. हे बघा पाण्याला उकळी आली आहे. आता मी तो थोडंसं पाणी ह्याच्यात काढते. हे वितळण्याचं लवकर वितळेल, मग थोडं ह्याच्यात काढून घेते. डिंक ना गरम पाणी टाकला की लगेच वितळतो. आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे, आपल्याला डिंक वापरायचा आहे, कारण त्यामुळे काय होतं माहिती आहे, खवट वास येणार नाही. तेल वापरतं का कसं काही दिवसांनी त्याला खवट वास येतो, म्हणून इथे मी तेलाचा वापर करणार नाही आहे, फक्त डिंक लावणार आहे. तोपर्यंत हा विरघळून जाईल. पाणी उकळलं आहे तर मी ह्याच्यातलं ना थोडंसं काढून घेते पाणी. हे बघा बघा चांगलं दोन तीन पाणी उकळलं आहे, गॅस बंद केलं मी. आता हे पीठ घालते. हे बघा, हे बघा सगळं हे ढवळून घ्यायचं असं लाटणीने, असं पूर्ण लाटणीने असं फिरवून घ्यायचं. आणि हे राहिलेलं पाणी आहे ना त्याच्यावर ओतते, पण पाणी थोडं लागणार आहे, म्हणजे मी दीड हे पर प्रमाण बरोबर घेतलेलं. गॅस बंद केला. हे बघा, आणि कुठे गुळ गाठी झालेले नाही आहे. मी झाकण ठेवणार आहे. हे बघा पाच मिनटं झालेली आहेत. आता हे पीठ आहे ना मी काढून घेते. हे बघा परातीत. हे बघा मी ग्लास घेतलं आणि ग्लासच्या मदतीने मी ह्याचं हे पीठ मळून घेते. हे बघा आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपण दीड एका वाट एका वाडग्याला दीड वाड वाडगा पाणी घेतलं, पिठाचं म्हणजे पाण्याचं प्रमाण आपलं बरोबर झालं. आता पाण्याचं प्रमाण कसं असतं, कमी जास्त पण लागू शकतं, कारण काय काय तांदूळ नवीन असतात, काय काय तांदूळ जुने असतात आणि रेशनिंगच्या तांदळाला त्याला पाणी जास्त लागतं. आता मी पहिलं पीठ मळून घेते आणि इथे मी डिंकाच्या पाण्याचा वापर करणार आहे. बघा हे डिंकाचं पाणी घेतले ना त्याचा हात लावणार आहे. आणि याच्यात मी सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे, सोडा पापड खार. तोपर्यंत काय करणार मी इकडे ना पाणी तापत ठेवणार आहे. हे बघा इकडे पाणी तापत ठेवते. हे बघा पाण्याला चांगली दणदणून तिकडे उकळी काढायची. तोपर्यंत इकडे झाकून ठेवलं, तो पण पाणी उकळतंय, तो पण मी इकडे पीठ मळून घेते. हे बघा आपल्याला या स्टेपला ना चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला परत पीठ मळायचं नाही आहे, एकदाच चांगलं पीठ मळून घ्यायचं. हे बघा हे बघा असे गोल करून घेतले.
इथे पाणी उकळलंय आणि इकडे मी असे गोल करून घेतलेले असे, हे बघा असे गोल करून घेतले आहेत. इकडे पाणी पण चांगलं आहे. हे गोल आहेत ना, याच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि उकडून घ्यायचे. आणि हे उकडायलाच असतं ठेवताना अशी मोठी कढईत मोठंच भांडं घ्यायचं पसरट, त्याला जागा पुरली पाहिजे. पण हे बघा असे गोल. आणि आता हे उकळायला ठेवायचे आणि अर्ध झाकण ठेवायचे, नाही तर काय होणार होतं, ते उकडले ना तर पाणी पाणी उकळलं ना सगळं ते पाणी बाहेर येतं. आता कसं पाणी बाहेर तसं बाहेर येतं, म्हणून ते जर अर्धवट झाकण ठेवलं आणि हे उकडले कसं समजणार, हे आता ना की पाण्यावर तरंगणार, ते उकड पूर्णपणे उकडले की की समजायचे हे आपले चांगले गोळे आहेत ना, हे उकडलेले आहेत. आता मी अर्ध झाकण ठेवलं कारण पाणी उकळल्यावर पाणी बाहेर येऊ नये म्हणून. तोपर्यंत ते उकळून दे, नंतर तुम्हाला पुढे दाखवते काय करायचं ते. हे बघा इथे उकळले आहेत म्हणजे शिजले आहेत. आता शिजल्यावर कसे समजणार, हे पाण्यावर तरंगत आहे. ते बघा हे पाण्यात तरंगतात ना म्हणजे आपले शिजले आहेत. हे बघा चांगले पाण्यावर तरंगते. काय करायचे, हे दोन दोन काढून घ्यायचे, एकदम काढायचे नाही बाहेर, असे दोन दोन ना काढून घ्यायचे. हे बघा दोन दोन काढून घ्यायचे आणि याची वाफ निघायला द्यायची पहिली. तर गॅस बंद करते आणि आता आता मी असं झाकण लावून ठेवणार आहे असंच. आणि तो दोन दोन काढायचे, त्याची वाफ निघायला द्यायची. वाफ निघून गेली. आता मी हा सा चकलीचा साचा घेतला आहे. ही साच्यामध्ये खरखरीत बाजू बाहेर करायची आणि वर ही वरती गुळगुळीत बाजू वरती करायची. साच्यामध्ये मी ही प्लेट बारीक प्लेट घेतली आहे आणि हा गोळा आहे ना आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि लगेच साचा मी लावून घेणार. लावून घेतला. हे बघा आता मी गाळून कुरडई पाडते. हे बघा कुरडई आपल्याला जास्त मोठी नाही करायची, छोटीच करायची. हे बघा आणि अशा प्रकारे ना राहिलेल्या सगळ्या कुरड्या मी करून घेणार आहे. हे बघा, एवढे सगळे झालेले आहेत. हे बघा, एवढे सगळे झालेले आहेत. आणि आता काय करायचं, हे साधारण वर सुकले ना परतून घ्यायचं, म्हणजे याला कागदाला चिपकून नाही बसणार. हे बघा, असे परतून घ्यायचे. तर हे वरवर जरा साधारण सुकले आहेत ना, असे परतून घ्यायचे. हे बघा, सगळे मी परतून घेते. हे बघा, एवढ्या सगळ्या सग कुरड्या तयार झाल्या आहेत. आणि काहीच एक मी एक साच्यामध्ये जाडी कुरड्या घातलेल्या त्या अशा झाल्या आहेत. हे बघा, जाड कुरड्या अशा झाल्या, पण ते कसं झाल्या चांगल्या आहेत, पण सुकायला कसं त्याला वेळ लागतो, म्हणून मी बारीक कुरड्या केल्या अशा. हे बघा, आता मी तुम्हाला तळून दाखवते. इथे तेल आपलं तापलं आहे, इथे तेलात टाकून बघते, दाखवते, तळून दाखवते. हे बघा, किती छान फुलले आहेत. हे बघा, आणि मी पापड खार बिलकुल वापरलेला नाही आहे याच्यात. पापड खार न घालता कशा आपल्या कुरड्या फुलतायत त्या बघा. हे बघा, जराही पापड खार पण वापरला नाही, सोडा पण नाही वापरला आणि तेल तेलाचा एकही थेंब वापरला नाही आहे, बिलकुल तेल वापरला नाही आहे. बघा कशा छान फुलतायत त्या. अजून दोन भाजून दाखवते. हे बघा, किती छान फुलतायत. हे बघा कसे फुलतायत त्या बघा. असं तुटत पण नाही, चुरा पण नाही झाला त्यांचा. हे बघा, कुरडई किती फुलली आहे ती बघा. पापड खार सोडा न घालता मी बनवली आहे. आणि याच्यात मी त्याला मी तेल पण वापरलेलं नाही आहे. बघा किती छानपैकी फुलली आहे ती बघा. हे बघा, मला मी एक तोडून दाखवते. हे बघा किती छानपैकी बघा फुलली आहे. हे बघा, एकदम खुसखुशीत झाली आहे. तुम्ही अशीच अशी सेम करून बघा. हे बघा, तुम्हाला मी कुरडई तळून दाखवली. आता मी तुम्हाला कुरडईचे अजून दोन प्रकार करून दाखवते. आता ही कुरडई घेतली आहे आणि त्या कुरडईसाठी मी साहित्य कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा, टोमॅटो, ओली मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं साहित्य घेतलं आहे. आणि राई, जिरं, हळद आणि मी मॅगी मसाला घेतला आहे. ह्या कुरडईचे मी दोन प्रकार करणार, दुसरा प्रकार मी दाखवते. आधी मी कुरडई काय करेल, पाण्यात टाकणार आणि मी उकळून घेणार. आणि तेल घेतलं, मीठ, एवढं साहित्य घेतलं आहे. इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. हे पाणी पहिलं उकळून घ्यायचं. पाणी उकळलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये ना थोडंसं मी तेल टाकणार आहे. हे बघा, फक्त थोडंसं तेल टाकलं. मीठ वगैरे टाकायचं नाही, कारण कुरडईमध्ये ना मीठ असतं. तर पाण्याला उकळी आली आहे. ते सगळं याच्यात याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचं आणि हलवायचं नाही अजिबात, अजिबात हलवायचं नाही. त्याला स्वतः उकळायला द्यायचं, शिजायला द्यायचं. हळूहळू की ते सगळे कुस्करणार पाण्यामध्येच. गॅस मिडियम करायचा आणि त्याला शिजायला शिजायला द्यायचं. बघा, पाण्याला उकळी आली तर गॅस बंद करते. हे आहे ना, हे जाळीवर ओतायचं आहे. हे बघा, आणि असं हे पसरून ठेवायचं आणि लगेच त्याच्यावर ना थंड पाणी घालायचं. सगळं पाणी निथळून घ्यायचं. हे बघा, हे थंड झालं आता. मी याच्यातले चार फक्त बाजूला काढले, का चार कुरडया. त्याचा तुम्हाला वेगळा प्रकार दाखवणार आहे. तर मी इथे गॅस चालू करते. त्याच टोपात मी आता दाखवते करून. इथे टोप तापत ठेवला आहे, तेल ओतलं, राई जराशी चालेल, ती जास्त नाही, नाही घातली तरी पण चालेल. इथे जिरं टाकलं, हे बघा जिरं टाकलं, राई एकदम थोडी घालायची. नंतर कढीपत्ता टाकला, थोडीशी हळद, ओली मिरची, कांदा हे सगळं परतून घ्यायचं. हे बघा, कांदा तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त. मी जास्त घेतलं, मला कांदा जास्त आवडतो. गॅस बारीक ठेवायचा. हे बघा, नंतर टोमॅटो टाकायचा. तुम्ही शिमला मिरची याच्या भाज्या पण टाकू शकता, शिमला मिरची वगैरे टाकू शकता, मटर टाकू शकता, गाजर टाकू शकता, बीटचे बारीक तुकडे करून टाकू शकता, म्हणजे आवडेल तर तुम्ही टाका. हे बघा, थोडंसं मीठ टाकते. मीठ जास्त नाही टाकायचं, कारण आपल्या कुरडईमध्ये मीठ असतं ना, मग मीठ टाकायचं नाही. आपण पण मॅगी मसाला टाकून त्याच्यात पण मीठ असतं, नावाला चवीपुरतं टाकायचं आणि थोडासा जास्त नाही टाकायचं, जशी कुरडई असेल ना असं मॅगी मसाला टाकायचा. हे बघा, आणि त्यात कुरडई टाकायची आणि ढवळायचे. हे असे अख्खे असतात ना कुरडईचे, हे करायचे, ढवळायचे असे. गॅस बंद करते जरा वेळ राहतील. हे बघा, हे तयार झालं. आता मी याच्यात कोथिंबीर टाकते. हे बघा, कोथिंबीर टाकली. मुलांच्या मला तिसरा प्रकार दाखवते. हे बघा, इथे दूध घेतलंय, दुधामध्ये थोडीशी साखर टाकली. तर दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला मी. साखर टाकली, थोडीशी हळद टाकली. या जागी या जागी तुम्ही ना नारळाचं दूध पण घेऊ शकता, म्हणजे आपलं खोबऱ्याचा रस काढतो ना, ते पण घेऊ शकता. हे सगळं ढवळून घ्यायचं असं चांगले व्यवस्थित.
हे बघा, अजून थोडीशी साखर घालते. साखर तुमच्या आवडीप्रमाणे. दूध टाकलं. आता काय करायचं, या कुरड्या आहेत ना त्या दुधामध्ये टाकायच्या. म्हणजे शॉर्ट एकदम सोपा सोपात सोपा प्रकार हे आहे, प्रकार आहे हा. हे बघा, मुलांना जर कधी भूक लागली तर असं तुम्ही करून देऊ शकता. हे बघा, आणि चवीला पण फार आवडतं. ह्याच्यात तुम्ही वेलची पण घालू शकता. याच्यामध्ये मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवलं आहे सर्व. याच्यात वेलची पण घालू शकता आणि तो ह्याच्यावर किंवा खो खोबऱ्याचा रस म्हणजे नारळाचं दूध पण घेऊन जे आपण रस करतो ना शेवयांबरोबर, तो पण घेऊ शकता करून. हे बघा, मी ते दुधामध्ये बनवलं आहे. या जा या जागी तुम्ही नारळाचा रस पण वापरू शकता. हे मीठ, कांदा, टोमॅटो घालून बनवलं आहे, उपमासारखं बनवलं आहे. तुम्ही पास्तासारखं पण बनवू शकता किंवा हे बनवताना तुम्ही भाज्यांचा पण वापर करू शकता. मी केलेली कुरडई तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.